तपास यंत्रणा काय काम करते कोणाचीच कुणाला मिळणार नाही. अजिबात तपास यंत्रणेचं समाधानकारक काम नाही, अजिबात नाही. त्यांना शंभर टक्के मुभाच नाही.
पण आजपर्यंत जो तपास झाला त्यावर अं, तपास चांगला करतायत असं देखील Dhananjay Deshmukh अं, बोललेले आहे.
मी म्हणतो नाही, अजिबात नाही. कोण धरलं? ॲट्रॉसिटी पासूनचा तपास नाही, कॉल डिटेलचा नाही, तिकडं गाडी कमून पळाली त्याचा नाही. तो कोण राजेश पाटील आहे, त्याला भजे खायला तिकडे बदली केली आहे, त्या जागेवर खुर्ची टाकून दिली एका जागेवर. ते महाजन कुंकड हिंडत आहे. कोणची प्रगती आहे? कोणचा तपास झाला? गाड्या कुठं होत्या मेळ नाही, की बाकीचे लोक मागून आळंदीला कशाला आले ते याचा मेळ नाही. नंतर पोलीस स्टेशनमध्ये धमक्या कसं काय दिल्या धनंजय देशमुखला, त्याला कोणी सहा आरोपी नाही. झालंयच काय? रागा कोणी नेऊन दिल्या? रागा नेऊन देणारा बी सहा आरोपी नाही, ती पोलीस बी नाही. पाच पन्नास पोलीस गेले काय फरक पडून बुवा? दुसरे भराव, पाच पन्नास पोलीस जाऊ द्या ना, दारे धरायला एकदा मध्ये जेलात जाऊ द्या त्यांना, दुसरे भरा. हे तुमच्या जवळचे, ते पुन्हा तुमचे जवळचे भरा सगळे सोयरे, काही अडचण नाही, पण बदल काहीच नाही.
दादा, आज या आंदोलनाचा पहिला दिवस आहे, आता पुढचं काय, पुढच्या नेतृत्वात काय करणार आहे?
एखाद्याच्या याचा जर जीवाला धोका झाला रे बाबा उपोषण करताना, तर गाठ महाराष्ट्रातल्या मराठ्या संघ, एवढं लक्षात ठेवा. उपोषणकर्त्याच्या जर जीवितास धोका झाला, गाठ मराठ्या संघ आहे सरकारची, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यांना जर काही बंधनं घातली असतील इथं, तर इथं जर कुणी आसपास काही केलं तर अजिबात मस्साजोग गावकऱ्यांची जबाबदारी नाही. एकाही मस्साजोगच्या गावकऱ्यावर गुन्हा दाखल होता कामा नये. तुम्ही एकशे चौवेचाळीस लावा नाही तिकडे पंचेचाळीस लावा. इथं काय दस उद्या अड्डे टाकले का त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू करायला? काय लोकशाही मारून टाकली का तुम्ही लगेच? तुमच्या हातात सत्ता आली किंवा कायदा लोकशाही आली म्हणून? लोकांनी कायदेशीर मार्गानं त्याचा अधिकारानं आंदोलन नाही करायचे, उपोषण नाही करायचे. या गावात इथं आसपास काय कोणी होणार बी नाही, कुठं काय झालं तुमचा उद्योग तिकडे बघा म्हणायचं, आम्हाला माहित नाही. गावकऱ्यांनाही सांगतो तुमचा काही संबंध नाही त्या गोष्टी, कोणी काही येईन आणि कसली येते, कोणतरी काल वाईट देत होतं म्हणून ते आम्ही ऐकली, तर कोणी काही करतील काय, आपला काय गावकऱ्यांचा संबंध नाही त्याच्याशी. कोणी काही काड्या करेल काही करत ते तिकडे तुमचा उद्योग बघा म्हणायचे, आम्हाला काय माहित नाही. गावकऱ्यावर केस पोलिसांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी काही करता कामाला
मग हे उपोषण चालू ठेवणार आहे की पुढे काय करणार आहे?
नाही, ते गावकऱ्यांचा निर्णय, ते त्याबद्दलचं मला माहित नाही. मुख्यमंत्र्यांचा विषय तो, ते सोबतच आहेत ना, ते कुठं बाजूला गेले, ते पण आहेत ना. प्रश्न सुटत नसला तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बसायला पाहिजे एक दोन दिवस उपोषणाला.
कारण त्यांच्या हातात नसेल ही गोष्ट, तर वर मागणी करते आणि केंद्राला मग माझ्या हातात सुटाना म्हणून. त्यांनी सुद्धा एक दोन दिवस एक सपोर्ट म्हणून, समर्थन म्हणून कुटुंबाच्या उपोषणाला बसलं पाहिजे की देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, इथून राज्यातून मिळत नाही पण केंद्रातून मिळावा म्हणून. ही चीड आहे लोकात भयंकर, कारण लोकांना कळतं, लोक लय हुशार येतात, काय चाललंय ना आणि कशा कशा स्वरूपाचं चाललंय हे लोकांच्या ताबडतोब लक्षात येतात. सगळे असून सुद्धा एकही आरोपी आणखीन सह आरोपी होत नाहीये, नाव घेतलेला माणूस सापडला जात नाहीये, जवळ हिंडत आहे तिथं त्यांच्या. याचा अर्थ लोकांच्या लक्षात येतोय काय चाललंय. हे बघा, बहाणेबाजी पांघरून घेण्यासाठी कुटाणे करणं ही भाग वेगळा आहे. सरकार उघडं पडलं याच्यात. देशमुख कुटुंब आज बसायलाच नको होतं. चल धन्यवाद.
दादा, तुम्ही आ- या संदर्भात वैयक्तिक कोणाची भेट घेणार आहात का? कारण की काल त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली पण कुठला तोडगा निघाला नाही, त्याच्यामुळे तुम्ही वैयक्तिक काही मागणी करताय का?
भेट घेतली ना कुटुंबाची?
हा, पण तुम्ही दुसरीकडे मागणी करताय का काही?
नाही नाही, कुटुंबाकडेच, कुटुंब जे म्हणून तेच मग असतं. मी मा बघतो ना, मी बघतो. सरकार आहे ना, करणार आहे ना ते सगळं. एकही आरोपी सुटणार नाहीये, असं आरोपी सुद्धा सगळे होणार आहेत. सरकारने जबाबदारी घेतलेली ना, कसं काय करीत नाहीत ती? कशा शब्द दिला मग देशमुख कुटुंबाला? जबाबदारीच घेतली ना मुख्यमंत्र्यांनी, आता कडीलाच न्यायची त्यांनी, अर्धवट कशाला सोडून द्यायची? म्हणजे बोलतापा द्यायचा ना, अर्ध्यातून पळून जायचं काय आता? आता अर्ध सोडून जायचं, अर्ध्यात डाव अर्ध्यात सोडून द्यायचा का देशमुख कुटुंबाचा? उन्हात घर बांधलं त्यांचं, अर्ध्यात डाव सोडून द्यायचा काय? आहेत ना भरपूर आहेत ना ते.